जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरि विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये शुद्ध ज्ञान निरूपण पाहत असताना काल आपण काही गुणधर्मात्मक विचार पाहिला. समर्थांनी सांगितलं की जिथून सगळ्याची सुरुवात होते, जिथून सगळं प्रगट होतं, त्याच्यातच सगळं लय होतं आणि त्याचं ज्ञान झालं म्हणजे आत्मज्ञान झालं. असं आत्मज्ञान झाल्यानंतर समर्थ म्हणतात भ्रांती जाते आपली. आपल्याला या बंधनाची भ्रांती पडलेली आहे की आपण देह आहोत. नंतर समर्थांनी आपल्याला सांगितलं की याच ज्ञानाचं वर्णन सगळ्या वेदांमध्ये आहे. जे या चराचराचे मूळ शुद्ध स्वरूप निर्मळ या नाव ज्ञान केवळ वेदांत मते असं ते म्हणाले. त्यापुढे ते म्हणाले की याचा जर शोध घ्यायला आपण गेलो तर स्वाभाविकपणे आपला ज्ञान गळून पडतं. हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आपण हा शोध घ्यायला मुळी जात नाही. आपण काय करतो, आपल्यापाशी जे अज्ञान आहे त्या अज्ञानाच्या मार्फत जगत राहतो, बहिर्मुखतेनं जगत राहतो. संत आपल्याला आपल्याच आत जाऊन आपल्या स्वरूपाचा शोध घ्यायला शिकवतात. शोधिता आपले मूळ स्थान सहजची उडे अज्ञान या नाव म्हणे जे ब्रह्मज्ञान मोक्षदायक असं समर्थांनी काल सांगितलं. या आत्मज्ञानापर्यंत पोहोचण्यासाठी समर्थांनी आपल्याला प्रेरित केलं. आपण कोण आहोत याचा आपण शोध घेणं किती आवश्यक आहे हेही त्यांनी सांगितलं. मी कोण ऐसा आहे तर धरून पाहता देहातीत अवलोकिता नेमस्थ स्वरूपची होये. इतकं स्पष्टपणे समर्थ म्हणाले की आपण कोण पाहायला गेलं की आपणच ते आहोत हे समजून येतं, म्हणजेच आपण ब्रह्मच आहोत हे कळून येतं आणि मग साधक स्वरूपच होऊन राहतो. हे ऐकायला कदाचित कपोलकल्पित वाटतं, कारण आपल्याला इंद्रियांच्याच अनुभवाची सवय आहे. इंद्रियांच्या पाठीमागे कोणीतरी आहे इथपर्यंत आपली कल्पनाच जात नाही. gondavalekar maharaj तर म्हणतात भगवंत कल्पनेच्याही पलीकडे आहे. तर मुळात कल्पनाच जिथे जात नाही त्याचा अनुभव येणार कसा असा स्वाभाविक प्रश्न आपल्याला पडतो. त्यामुळं प्रत्यक्ष अनुभव बाजूला राहतो आणि निरूपण निरूपणाच्या जागी शाब्दिक राहतं.
त्यामुळं समर्थांनी आपल्याला जणू यादीच दिली की हा अनुभव येत नाही असं समजू नका. थोर थोर लोकांनी हा अनुभव घेतलेला आहे. मग त्यांनी अगदी व्यास महर्षींपासून भगवान शंकरांपर्यंत सर्वांची नावे घेतली की पहा, यांनाही हा अनुभव आहे आणि या आत्मानंदामध्ये हे सर्वजण आहेत. काल म्हटलं तसं ही नावे समर्थांनी आपल्याला प्रेरणा म्हणून घेतली. यासाठी घेतली की आपल्यामध्ये हे ठसावं की हे शक्य आहे. प्रयत्न केला, सद्गुरुपदिष्ट साधनेनं चालत राहिलो तर आपल्यालाही या आत्मानंदाची प्राप्ती होऊ शकते. आता हाच विषय समर्थांनी फार कुशलतेनं पुढं नेलाय. त्यांची हा विषय पुढं नेण्याची हातोटी पहा, कशा पद्धतीनं ते विषय सांगतायत पहा. कालपर्यंत आपण सत्तावीस ओव्या पाहिल्या. आता अठ्ठावीसाव्या ओळीपासून समर्थांनी हा विषय पुढे कसा नेलाय ते आपण पाहू. समर्थ म्हणतात, साधू संत आणि सज्जन भूत भविष्य वर्तमान सर्वत्राचे गुह्य ज्ञान ते सांगिजेला आता. भूतकाळात जे होऊन गेलेलं आहे आणि वर्तमान काळामध्ये हयात असलेले किंवा पुढे भविष्यकाळात होणारे असे जे काही साधू संत सज्जन आहेत या सगळ्यांचं गुह्य ज्ञान ते तुला आता सांगतो असं समर्थ म्हणतायत. अर्थातच शिष्याला तसं ते म्हणतायत, आपल्याला तसं ते म्हणतायत. हे ज्ञान तुला आता मी सांगेन. कोणतं ज्ञान? तर अमुक अमुक असलेलं ज्ञान अशा पद्धतीच्या ओव्या पुढे आहेत. म्हणजे समजा सूर्याबद्दल सांगायचं असेल तर जो पूर्वेला उगवतो त्याच्याबद्दल तुला सांगतो, जो त्याच्या प्रकाशानं सर्व पृथ्वीला प्रकाशमान करतो त्याच्याबद्दल तुला सांगतो, ज्याच्यामुळं जीव जगतात, वनस्पती जगतात त्याच्याबद्दल तुला सांगतो. हे जसं सूर्याबद्दलचंच बोलणं पण त्याच्याबद्दल तुला सांगतो अशा भाषेतलं बोलणं, तसं समर्थांनी इथे केलं. ते पुढे काय म्हणतात पहा. तीर्थे व्रते तपे दाने जे न जोडे धूम्रपाने, पंचाग्नी गोरांजने जे प्राप्त नव्हे. आपण पूर्वी एक विषय पाहिलाय की आत्मज्ञान कोणत्याही साधनांनी प्राप्त होत नाही. समर्थांनी मोठ्या चतुराईनं ही ओवी घातलेली आहे. कुठल्याही तीर्थाला जाऊन, कसलंही व्रत करून, तपाचरण करून, दान धर्म करून, धूम्रपान वगैरे अशा काही साधना आहेत ज्यांना देहाला कष्ट दिले जातात, क्लेश दिले जातात, अशा साधना करून, त्यांपैकीच एक साधना म्हणजे पंचाग्नी साधन. आपल्या चारीही दिशांना आग पेटवायची आणि भर कडक उन्हामध्ये डोक्यावर सूर्य असताना आणि चारी बाजूला अग्नी असताना तपाला बसायचं. म्हणजे काय, तर पाचही बाजूंनी शरीराला अग्नी, याला म्हणायचं पंचाग्नी साधन.
असे नाना प्रकार करूनही जे प्राप्त होत नाही त्याच्याबद्दल आता मी तुला सांगणार आहे असं समर्थ म्हणतायत. कसं आहे ते ज्ञान? तर सकळ साधनाचे फळ ज्ञानाची सीगची केवळ, जेणे संशयाचे मूळ निशेष तुटे. ते असं ज्ञान आहे की ते सगळ्या साधनांचं फळ आहे. ते म्हणजे जणू ज्ञानाचं शिखर आहे आणि त्यांना काय घडत असेल तर संशयाचं मूळ नाहीसं होतं, नष्ट होतं. संशय म्हणजे आपल्याला कुठल्या तरी बाबतीत असलेली शंका नव्हे, आपल्याला आपल्याच स्वरूपाविषयी असलेला संशय म्हणजेच देहबुद्धी. हे ज्ञान असं आहे की ही देहबुद्धीच ते नष्ट करतं, ज्याच्याबद्दल आता मी तुला सांगणार आहे. छप्पन्न भाषा तितुके ग्रंथ आदी करून वेदांत, या इतुकियांचा गहन अर्थ एकची आहे. जे नेणवे पुराणी, जेथे सेणल्या वेदवाणी, तेची आता येची क्षणी बोधीन गुरुकृपे. अनेक ग्रंथ आहेत अनेक भाषांमध्ये, वेदांतही त्यामध्ये आहे. या सर्व ग्रंथांचा गहनार्थ एकच आहे. जे पुराणाला कळत नाही किंवा जिथं वेद शेणतात त्याबद्दलचाच बोध गुरुकृपेने मी आता तुला करीन असं समर्थ म्हणतायत. साक्षात ब्रह्मस्वरूप असलेले समर्थ रामदास किती नम्रतेनं सांगतायत पहा. ते पूर्ण आत्मज्ञानी आहेतच, पण सांगताना असं म्हणतात की गुरुकृपेनं मी तुला त्याचा बोध करेन. पुढे ते काय म्हणतायत पहा. पाहिले नसता संस्कृती रीग नाही मराष्ट ग्रंथी, हृदयी वसल्या कृपामूर्ती सद्गुरु स्वामी. समर्थ म्हणत आहेत, संस्कृत ग्रंथात काय आहे हे मी पाहिलेलं नाही, मराठी ग्रंथात माझा प्रवेश नाही. नम्रता पहा त्यांची. खरं म्हणजे त्यांचा अभ्यास अगदी व्यापक आहे बरं का, मग ते संस्कृत असो अथवा मराठी. हा दासबोधच पहा म्हणजे त्यांचं मराठी किती प्रगल्भ आहे ते कळेल. पण अंगातील नम्रतेमुळं ते असं म्हणतायत की मला या कशाचंही ज्ञान नाही, माझे कृपामूर्ती जे सद्गुरू आहेत हृदयात बसलेले, त्यामुळे हे घडत आहे. एक प्रकारे ही आपल्याला शिकवण आहे. जसं पूर्वी आपण बघितलं की आपणच ब्रह्मरूप आहोत हे महावाक्य जरी सद्गुरूंकडून ऐकलं तरी ज्ञान होतच असं नाही. ते महावाक्य विवरावं लागतं समर्थांच्या भाषेत, त्याचा अभ्यास करावा लागतो, त्याचा ध्यास घ्यावा लागतो.
स्वामी स्वरूपानंदांना एकांनी विचारलं होतं की स्वामी, तुम्ही इथे कोकणात अनेक वर्षे बसून केलत काय? स्वामी स्वरूपानंद म्हणाले, काही नाही, मी सोहम लक्ष वेळा घोटलं. हे जे घोटणं आहे ते स्वामी स्वरूपानंदांनी कोरडेपणानं केलं नाही. भक्तीनं, श्रद्धेनं, भावानं, लीनतेनं, नम्रतेनं, आर्जवानं केलं. हा भक्तीचा, हा श्रद्धेचा ओलावा समर्थ आपल्याला सांगतायत जेव्हा ते स्वतः असं म्हणतात की मला काही ज्ञान नाही, गुरुकृपेनं मी तुला सांगीन, माझ्या हृदयामध्ये सद्गुरू आहेत त्यामुळे हे घडेल, केवळ पुस्तकी ज्ञानामुळं नाही. पुढच्या ओव्यांमध्ये समर्थ म्हणतात, आता न लगे संस्कृत अथवा ग्रंथ प्राकृत, माझा स्वामी कृपेसहित हृदयी वसे. गरज नाही म्हणतात आता कुठल्याही ग्रंथाची, ना संस्कृत ना प्राकृत मराठी. सद्गुरू माझ्या हृदयामध्ये आहेत आणि कृपेसहित आहेत. न करिता वेदाभ्यास अथवा श्रवण सायास, प्रयत्ने विण सौरस सद्गुरु कृपा. ही अवस्था आहे बरं का. इथं समर्थ असं सांगत नाहीत की वेदाभ्यासाची गरज नाही, श्रवणाची किंवा प्रयत्नांची गरज नाही. त्यांच्या अवस्थेबद्दल समर्थ बोलत आहेत की आता अशी अवस्था आहे की सद्गुरूंशी एकरूपता आहे, तेच आत बसून उपदेश करत आहेत. देह फक्त माध्यम रूपानं राहिलेला आहे. शेतकरी पाटानं शेताला पाणी पाजतो, पण त्या मार्गामध्ये कचरा असेल, गवत असेल, तण असतील तर पाणी जसं वाहायला पाहिजे तसं वाहत नाही. तो पाण्याचा मार्ग स्वच्छ केला की पाणी खळखळ करत शेतापर्यंत जातं. सद्गुरू आत बसलेले आहेत आणि ते समर्थ स्वतः इतके शुद्ध आहेत की सद्गुरूच त्यांच्या मुखातून बोलतायत, अशी ही अवस्था. जणू त्यांचं शरीर हे फक्त माध्यम रूपानं राहावं, बाकी बोलत सद्गुरूच आहेत, हा भाव समर्थांचा आहे. त्यामुळे समर्थ म्हणतात, मला आता कुठल्या भाषेतला ग्रंथ वाचण्याची गरज नाही, तेच आत बसून उपदेश करत आहेत. ग्रंथ मात्र महाराष्ट्र, त्याहून संस्कृत श्रेष्ठ, त्या संस्कृतामध्ये स्पष्ट थोर तो वेदांत. त्या वेदांता परते काही सर्वथा श्रेष्ठ नाही, जेथे वेदगर्भ सर्वही प्रगट झाला. असो ऐसा जो वेदांत, त्या वेदांचाही मतितार्थ, अतिगहन जो परमार्थ, तो तू ऐका आता.
किती सुंदरपणे समर्थांनी सांगितलं पहा. ते म्हणतात, मराठी भाषेमध्ये ग्रंथ आहेत, पण त्याहून संस्कृत भाषेतील ग्रंथ श्रेष्ठ आहेत आणि त्या ग्रंथांमध्ये सुद्धा वेदांत श्रेष्ठ आहे. आता या वेदांतापेक्षा दुसरं काहीही श्रेष्ठ नाही ग्रंथांमध्ये बरं का, कारण त्यामध्ये सगळ्या वेदांचं सार प्रगट झालेलं आहे. असा जो अतिश्रेष्ठ वेदांत आहे त्या सगळ्या वेदांताचा मतितार्थ जो गहन परमार्थ आहे तो तू आता ऐक, असं समर्थ म्हणतात. म्हणजे सगळे वेद सार रूपानं ज्या वेदांतामध्ये आले त्या वेदांताच्या गर्भामध्ये जे आहे ते परमार्थ ज्ञान मी तुला आता सांगणार आहे. अरे गहनाचेही गहन ते तू जाण सद्गुरुवचन, सद्गुरुवचने समाधान नेमस्त आहे. कितीही खटपट केली आणि सद्गुरू जर तिथे नसतील तर सगळं व्यर्थ आहे. सद्गुरू जे सांगणार आहेत ते किती गहन आहे हे आपल्या चित्तावरती ठसावं म्हणून समर्थ एवढा आपल्याला सांगत आहेत. ते म्हणतात, गहनाचंही गहन म्हणजे सद्गुरू वचन आहे हे तू जाणून घे. त्यामुळेच समाधान निश्चितपणे मिळतं असं समर्थांचं वाक्य आहे. हे समाधान तेव्हाच मिळतं जेव्हा आपली आपल्याला ओळख होते. माणूस काय करतो, एकतर सुखाच्या मागे धावतो किंवा दुःखापासून लांब पळतो. या दोनच गोष्टींमध्ये मनुष्य अडकून असतो. समाधान ही एक वेगळीच गोष्ट आहे, जिथे सुखाचा संबंध नाही, दुःखाचा तर नाहीच नाही. जोपर्यंत आपली धाव बाहेर आहे तोपर्यंत आपल्याला समाधान मिळत नाही. पण मुळात आपण बाहेर धावतोय आणि समाधान आत आहे ही वस्तुस्थितीच सद्गुरूंशिवाय कळत नाही. आणि एकदा का सद्गुरू वचन प्राप्त झालं की मग शिष्य समाधानाला प्राप्त होतो. त्याला आपलं देहापलीकडचं अस्तित्व सद्गुरू दाखवून देतात. समर्थ किती भावपूर्णपणे भक्तिपूर्ण अंतःकरणानं पुढच्या ओव्या सांगतात पहा. समर्थांचा भाव, समर्थांची भक्ती ना खरं म्हणजे ग्रंथांवर आहे, वेदांवर आहे, वेदांतावर आहे, ना त्यातल्या पुस्तकी ज्ञानावर आहे. त्यांची भक्ती, त्यांचा भाव आहे सद्गुरूंच्या प्रती. ते काय म्हणतायत पहा. सद्गुरु वचन तोची वेदांत, सद्गुरु वचन तोची सिद्धांत, सद्गुरु वचन तोची धादांत सप्रचिताता.
इतका दृढ विश्वास सद्गुरू वचनावरती पाहिजे. काय भाषा आहे पहा समर्थांची. तेच सर्वस्व आहे जे त्यांच्या मुखातून येईल, तोच वेदांत, तोच सिद्धांत आणि तीच खरी परिचिती आहे. इतका दृढ भाव सद्गुरू वचनावरती पाहिजे की ते जे सांगत आहेत ते आणि तेच आता मी करणार, किंबहुना त्याच भावामध्ये मी जाणार. एकदा त्यांनी सांगितलं ना की तू माझा आहेस, तर आपल्याला खरोखर असं वाटलं पाहिजे की आपण त्यांचे आहोत. या बाबतीत अत्यंत आदर्श उदाहरण म्हणजे gondavalekar महाराजांचे सत्शिष्य भाऊसाहेब केतकर. भाऊसाहेब आणि बेलसरे एकदा बसलेले होते. भाऊसाहेब दुर्धर आजाराने पीडित होते. डॉक्टर बेलसरेंना म्हणाले की यांना हलवावं लागेल हॉस्पिटलमध्ये, नाहीतर वाचणार नाहीत. भाऊसाहेब बेलसरेंना म्हणाले, काय म्हणाले डॉक्टर? बेलसरे म्हणाले, डॉक्टर म्हणतायत की हॉस्पिटलमध्ये जावं लागेल, तुम्ही वाचणार नाही. भाऊसाहेब बेलसरेंना म्हणाले, महाराजांना सांगितलं का? लक्षात घ्या हं, महाराजांनी देह ठेवून काही वर्षे उलटून गेली आहेत. महाराजांना सांगितलं का म्हणजे काय, असा प्रश्न बेलसरेंच्या चेहऱ्यावर दिसल्यावर भाऊसाहेब म्हणाले, अहो फोटो पुढे उभा राहून त्यांना सांगूया आपण. बेलसरे फोटो पुढे उभे राहिले आणि भाऊसाहेब जे म्हणत आहेत ते त्यांनी महाराजांना सांगितलं. त्यानंतर भाऊसाहेब बेलसरेंना म्हणाले, आता महाराजांच्या कानावर घातलं ना, आपलं काम संपलं. याला म्हणतात सद्गुरूंप्रती असलेला भाव. असं आपल्याला वाटतं का की महाराज आहेत आहेतच, असं मुळात आपल्याला वाटतच नाही. म्हणून आपल्या हातून गैरवर्तनही घडतं आणि उपासनाही तितकीशी घडत नाही. महाराज आहेतच हा भाव भाऊसाहेबांचा इतका दृढ की आता त्यांना सांगितलं तर आपलं काम झालं असा भावच तिथे प्रगट झाला. म्हणजे विश्वास आणि श्रद्धा या पायऱ्यांनाही ओलांडून भाऊसाहेब पुढे गेलेले होते, महाराजमय झालेले होते. नुसता आता विश्वास नव्हता, तो भावच प्रगट झालेला होता की मी त्यांचा आहे. त्यांना आता सांगितलं ना, माझं काम संपलं. इतका हा निर्धास्तपणा भक्तीतून आलेला, भावातून आलेला. अशाच भावानं सद्गुरू वचन श्रवण करावं असं समर्थ आपल्याला सांगतायत. म्हणजे ते वचन हाच वेदांत, ते वचन हाच सिद्धांत, इतकं ते वचन आपल्यामध्ये ठसलं गेलं पाहिजे, इतक्या भावानं ते ग्रहण केलं गेलं पाहिजे.
समर्थ म्हणतात, जे अत्यंत गहन माझ्या स्वामीचे वचन, जेणे माझे समाधान अत्यंत झाले. सद्गुरू जे सांगतायत ते अत्यंत गहन आहेच, पण इथला माझ्या हा शब्द महत्त्वाचा आहे. माझ्या स्वामींचे वचन असं समर्थ म्हणतात. त्यांचा सद्गुरूंप्रती असलेला आपलेपणाचा भाव पहा, प्रेम पहा, भक्ती पहा. आपण आपल्या आईला माझी आई असं प्रेमाच्या अधिकारानं म्हणतो पहा. तो अहंकार नसतो, तो आतून असलेला आपलेपणा असतो, खरोखरचा भाव असतो. समर्थ म्हणतायत, माझ्या स्वामींच्या वचनानं माझं समाधान झालं. नुसतं समाधान झालं नाही, अत्यंत झाले असा शब्द ते वापरतात. ते हे माझे जीवीचे गुज, मी सांगेन म्हणतो तुझ, जरी अवधान देसी मज, तरी आता येच क्षणी. तेच माझ्या जीवीचं खरं गुज आहे, गौप्य आहे, जे मी तुला सांगीन असं म्हणतोय. जर तू नीट लक्ष देऊन ऐकणार असशील तर आत्ता या क्षणी सांगेन. अवधान देऊन ऐकणं महत्त्वाचं आहे, एकाग्रतेनं लक्ष देऊन ऐकणं. नवव्या अध्यायाच्या सुरुवातीला माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, तरी अवधान एक वेळ दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. अवधान देऊन ऐकलंस तर सर्व सुखाला तू पात्र होशील. जो उपदेश तुला केला जात आहे तो तुझ्या अंतःकरणामध्ये ठसेल. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्याला आपण देहबुद्धी देहबुद्धी असं म्हणतोय ना, हा भावच आहे जो आपल्या अंतःकरणामध्ये ठसलेला आहे. तो चुकीचा आहे हे सद्गुरू आपल्याला सांगतात. बरोबर भाव जर त्या ठिकाणी ठसला गेला तर त्याच भावानं शिष्य वर्तन करतो, त्या भावामध्ये शिरतो. मात्र त्यासाठी सद्गुरू जे सांगतात ते अवधान देऊन शिष्याला ऐकावं लागतं. अर्थातच एवढं सगळं सद्गुरूंकडून ऐकल्यानंतर शिष्याची उत्सुकता वाढलेली आहे. पुढे समर्थ काय म्हणतात पहा. शिष्य म्लान वदने बोले, धरिले सदृढ पाऊले, मग बोलो आरंभिले गुरुदेवे. असं असं सद्गुरू वचन आहे जे गुह्यातलं गुह्य आहे, ते सद्गुरूंच्या कृपेनं आता मी तुला सांगणार आहे. एवढं सगळं समर्थांनी सांगितल्यानंतर शिष्यानं आता सद्गुरूंची पावलं धरली आणि तो अक्षरशः दीनपणे बोलू लागला, सद्गुरूंना शरण गेला. तेव्हा मग सद्गुरूंनी बोलायला सुरुवात केली आणि ते काय बोलतायत पहा. अहं ब्रह्मास्मी महावाक्य येथीचा अर्थ अतर्क्य, तोही आता सांगतो ऐक गुरु शिष्य जेथे.
अहम ब्रह्मास्मी हे महावाक्य आहे, त्याचा तर्कानं अर्थ जाणता येत नाही. जसं व्यवहारातील गोष्ट आपण तर्कानं जाणू शकतो तसं इथं तर्क उपयोगी पडत नाही. तो अर्थ आता तुला सांगतो. ज्या योगानं गुरुशिष्य एकरूपता घडून येते ते एकरूपच होऊन जातात. ज्या भावामध्ये सद्गुरू असतात त्याच भावामध्ये शिष्य जाऊन पोचतो. आणि हे वाक्य आहे, ऐक शिष्या येथीचे वर्म, स्वये तूची आहेसी ब्रह्म, ये विषयी संदेह भ्रम धरूची नको. सगळ्यात महत्त्वाचं, गुह्यातील गुह्य, सगळ्या वेदांताचं असलेलं सार समर्थांनी आता सांगितलं. म्हणजे इथे गुरूंनी शिष्याला सांगितलं, ऐक शिष्या येथीचे वर्म, स्वये तूची आहेसी ब्रह्म. तूच तो आहेस, हेच ते महावाक्य, हाच तो मुख्य उपदेश, हेच ते गुह्यातील गुह्य ज्ञान, हेच ते गहन असलेलं सद्गुरुवचन. समर्थ म्हणतायत, ये विषयी संदेह भ्रम धरूची नको. निशंक रहा या बाबतीत, आता कुठलाही संदेह किंवा भ्रम बाळगू नकोस. तूच ब्रह्म आहेस हे लक्षात ठेव. ही अत्यंत महत्त्वाची अशी ओवी, गहनातील गहन, गुह्यातील गुह्य सांगणारी आणि ज्या सद्गुरुवचनामुळं शिष्याचं पूर्ण समाधान होतं त्या सद्गुरुवचनाचा विस्तार करणारी. या ओवीकडे आपण क्रमशः पाहूच या. शिवाय समासात पुढे समर्थ काय म्हणतात तेही यथावकाश पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.